नमस्कार मित्रांनो, welcome to my new blog. आज तारीख आहे 17 नोव्हेंबर 2025. आता बसलो आहे मी बाहेर, आंघोळ बिंघोळ केली, बाहेर बसलो आहे आता. थंड तरी एवढी वाजायला लागली, हा हा, असं वाटतं ते ACमध्ये वारं कसं येते, ACमधलं कसं वारं येते गार एकदम. त्यामुळं जरा उन्हात बसावं म्हटलं तर अजून ऊन पडलं नाही, इथं ऊन आलं नाही अजून. जेव्हा ऊन येईल तेव्हा इथं उभं राहायचं, मग तेवढंच आपलं बरं वाटतंय. चला आता नाश्ता करतो. आई नाश्ता करायला लागल्या, नाश्ता करून घेतो, कारण की कामाला जायला उशीर होतोय ना, त्याच्यामुळं नाश्ता करावा लागतो. काय करायलास काय?
पोहे खात्या.
पोहे खायला आल्यास?
हम्म.
मला सोडून एकटी एकटी कुठे ठेवल्यास?
हाय. कढईमध्ये आहे बघ.
कढईमध्ये आहे म्हणते आई. हाय हाय हाय, भरपूर आहे, भरपूर आहे. गच पोहे केल्यास, गच पोहे केल्यास.
हम्म. हम्म.
हा
आहे बघ कढईत, मस्त आहे, खा.
मग दे की थोडं.
घे की पिलटीतनं.
पेलटीत नाही म्हणती आई.
गार झालं की हे होतंय, चांगलं लागत नाही.
पोहे खायला लागले ना ते गार झाले हो काय?
ताटतंय फव मग.
पोहे होय गार झाले ताटतं वे.
थंडीच्या दिवसात गरम गरमच खायचं असते.
थंडीच्या दिवसात सगळं नाही तर ताटून जातं ना पोहे बिहे काय असेल ते.
इकडं
दे की पेलटीत ना.
त्याला थोडं ठेवायला पाहिजे.
गरम गरम पोहे बघा,
ठीक आहे.
हे बघा गरम गरम पोहे.
खावा.
हे वाप यायला लागल्या, वाप आले की काय?
हम्म. त्याला थोडं आता केलं, त्याला ठेवायला पाहिजे थोडं, बस मला.
कधी केले? मगाशी केल्यास ना? हाय हाय, भरपूर आहे अजून,
त्याला ठेवते. ए राहुल्या, पोहा पाहिजे काय?
बाद झालं. अजून गार लागतंय. खातो आता पोहे खातो. आत्ता नाश्ता केला, पोहे मस्त झालेली, चांगली झालेली. काय करायला आई? काय करायला बघू
सरपाट निघाल का काय नाही.
कुठलं? आत्ता ऊन आलं बघा, हा हा कडक ऊन आलं. उडीचा तर डाही करायलात का?
हा.
उडीचाच डाळ काय करायला?
हो. काय करू, इडली आंबोळीला होईल घेऊन ये. काळं झालं तर काय होते त्याला?
इडली कर की, पदर नीट कर म्हणता ना.
बरे.
इडली कर की इडली.
भाकरी आता काय करायचं रे, फेकून बी देऊ शकत नाही.
कुठली ही?
हा.
नाहीतर हिचं काहीतरी नेमकं काय होतं हिचं?
आंबोळी.
आंबोळी
पण काळी काळी पडणार, हे काय तर आहे.
<laughs> ते टरफड काढायचं म्हणजे अवघडच आहे. कसं काढणार ते? आता इडले मग सगळ्या काळ्या किट्टा आंबोळ्या होणार मग कलर दिल्यावर.
काय माहित आता, भिजवून काढू काय? असू दे की मग, त्याला खायला आपण काय वाटायचे ते वाटायचे त्याला.
हा वाटायचे नाही.
हम्म.
खाळ खाळ काय वाजले, पाणी उकळायला लागले वाटते.
होय. आणि मग अजून तापायचं आहे.
हाय गरम वाफ यायला लागले तरी.
नाही, भाकरी करतो चार.
कसे कुठलं दिला ना?
किटलीतनं.
किटलीतलं थांब आणतो.
हम्म. बघू जरा काय होतंय का.
पळत जातो, तेल आणायचं किटलीतलं.
नको आता.
हो, तेल आणायचं चाललोय. किटलीतलं ते उडदाच्या डाळीला लावायचं ना तेल, त्याचं फालफाट्या निघणं झालं. किटलीच नेतो. यो किटली मळल्या वाटतं. किटलीच नेतो डायरेक्ट.
ते कर.
किटलीच घे.
डाळ शिजवली की नाही, फडफट सगळं वर येते पोहून.
हा. कुठलं? डाळ शिजल्या ही तर किटलीच आणली.
हो. चल बाबा, भाकरी करायची.
असं कुठं लावतेस?
मग कसं वरतून लावू काय? ते वर लावायचं.
त्यात चमच्यानं सोड की सगळं वरनं.
नाही नाही, तेवढं नाही.
हा.
तेलकट करायचं नाही, तेवढं नाही.
काळी किट्ट झाली डाळ.
काय?
काळी किट्ट दिसते म्हणून.
काय तर उपयोग केला पाहिजे रे, लय दिवसाला आणलाय त्यांनी.
हा, सोड वरनं. कधी आणलेली डाळ?
5-6 महिने, 4-5 महिने झाले.
काहीतरी उपयोग करू डाळीचा, फेकून देऊ नको उगाच, हा ना.
हो, तेच की.
पप्पा कुठं बाथरूममध्ये गेले तुवे? ठीक आहे, चप्पल दिसत्या.
हम्म. ठेव डाळ असं उन्हात जा.
दे ठेवतो बा.
चमाकली. चकचकाली बघ आता तेलावर.
आत्ता ऊन पडलं बा.
जा, मी भाकरी करतो, उन्हात ठेव.
आत्ता थंडी गेली अंगातली.
बॅरलवर ठेवतोस का?
ह्याच्यावर ठेवू का?
ती पाणी घेणार की आता. हो.
नाही नाही, इथं ठेवतो.
मुंग्या होते.
नाही होत, असू दे. काय चकाकते बघ डाळ.
हं? सकाळ का ए, इकडल्या बाजूला कर, त्यातली किड पडते ती.
ही झाड. काय काय?
किड पडते झाडाची त्या. इकडं असं कर, इकडं तोंड कर.
असं बस का?
हा. हा.
ही झाड पान असं झाडा लागलीत का हिची?
हो, ह्याचं कसलं
ठीक आहे, सगळे पानं झाडायला लागलीत. केस कसे गळतात तसं आपले, तसं व्हायला लागले हिचं पण. पानं सगळे झाडायला लागली बा. लय मोठं झालंय ना हे झाड. इथं पण गुलाबाच लावले का? काल लावले वाटते. गुलाबाचं झाड लावले काल.
चला, भाकरी करतो.
आता काय भाकरी करणारच ना? कर लवकर, डबा न्यायला भर मला.
झालं बाबा माझं. चहा झाली.
दोन भाकऱ्या, थोडी भाजी नेतो.
मटकीची.
ही किटली नाही आत ठेवले.
चक चक चमका लागल्या.
काय डाळ?
हे काय चमकले बघ.
हा, चक्का काय लागल्या, चक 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 चक.
हे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. हो, कशी दिसते बाई.
हम्म. चकाकते ग अशी तेल लावल्यामुळं.
हम्म.
आता काय करायचं आणि?
तर इकडे ठेव, किडे पडते रे तिचं ते.
वर झाडाच्या खाली गेलं पडतेत.
बघ तेल, तेल बघ, बघ तेल.
किडं पडते तुम्ही झाडाचे.
हम्म.
बाद झाले. ये.
घाल त्याच्यात जा. दोन भाकऱ्या पेटवून जाऊ दे.
पाणी ओतलंच नाही पातेल्यात.
जा.
काय पाणी ओत म्हणताना पातेल्यात त्यांना पाहिजे असतं का पाणी? चप्पल लई घरात आली. पाणी ओत म्हणला वतलं नाही. पणसाठी पाणी लागते ना गरम. हाय का नाही बघाय पाहिजे, पाणी टाकलंय का नाही. हाय हाय टाकलंय पाणी, टाकलंय पातेलात. काय आवाज देना बाथरूम मधनं पप्पाचा. हे काय हाय हाय आलो 5 मिनिटात. हाय गाडी बघा, एवढी थंड आहे गाडी बघा. असं हे वल्ल झालंय थंडीमुळं रात्रभर. हे काय असं पाणी सुटलंय शिटावर. आ हा हा हा, लय गार लागा लागलंय. अशी रात्रभर गाडी उभा केलती ना, त्याच्यामुळे ह्याला पाणी सुटले बघा थंडीमुळं. एवढी थंड आहे आमच्या इकडं. का भाई फुलपाखरू आहे बाबा, फुलपाखरू. जाऊ दे. मग आई काय म्हणते बघूया.
आणि आलं पाणी.
अगं पाणी टाकलंय की त्यात भरपूर. वर गॅस चालू आहे, तुला माहिती आहे ना गॅस चालू आहे वर?
असू दे.
नाहीतर गॅस सगळं म्हणजे गरम म्हणून हे होईल परत.
सगळी पालकांना लोकांना तमाशा दाखवतात तुम्ही.
आणि त्या चपात्या उघड्या ठेवल्या, चांगल्या आहेत ना मग?
घरात काय आहे काय नाही. करत बसते आता काय सांगायचं.
होय, चपात्या चांगल्याच आहेत की त्या.
नाही चांगलं चिमण्याच नाही.
चिमण्याशी टाकू काय?
मी तर सगळं गोळा करून तुकडं पण नाही, बारीक कर. मोठ आकड खायला येत नाही त्यांना.
टाकायच्या चिमण्याशी टाकायच्या चपात्या करतो बारे.
असं बारीक कर.
चिमण्याशी टाकायच्या असं.
उडदाची डाळ चमकाली ना बघ.
उडते डाळ चमकाय लागले की काय आता ते काय उडदे चमकणारच की. हे तुकडं केली पाहिजे, ही पक्ष्यांना द्यायचं ना पत्र्यावर. आता ही तुकडं नेमकं कुठं करू तीच कळना, हिथंच करतो. आता हिला प्लेट आणली पाहिजे एक प्लेट. ठीक आहे, वरती प्लेट ठेवल्या म्हणजे दररोज पक्ष्यांना देतो ना. हे हाताला येते का नाही काय माहित. ओहो, भात आहे वाटतं ह्यो. हे फेकून दिलं पाहिजे. ते तुकडं करतो म्हणजे पक्ष्यांना खायला तरी होतील. दररोज पक्षी येतात ना आमच्या इथं, त्यामुळे आम्ही तुकडं घालतो दररोज. त्याला तुकडं करून टाकलं पाहिजे यात, कारण की पक्ष्यांना असं मोठं तुकडं असा डायरेक्ट अशी चपात्या टाकले खायला येत नाही ना, त्यामुळं तुकडं करून असं टाकायला लागते पक्ष्यांना.
बारीक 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 करतो तुकडं, म्हणजे त्यांना
ह्याच्यापेक्षा बारीक कर, त्यांच्या चोचीत बसत नाही.
ह्याच्यापेक्षा बारीक करू
हा. असं हाताने कर की चुरा.
असं बास का एवढं? आई म्हणत्या बारीक कर अजून, त्यांच्या चोचीत बसत नाही ना हे तुकडं, त्यामुळे बारीक करायला लागतंय. पक्षी आलेत का नाही काय माहिती, दररोज सकाळी येतात, येतात थोड्या वेळाने येतील.
डिंपल डिंपल म्हणते मला पण एकदा पण हळदी कुंकाला बोलवलं नाही, देव खुशीला लय वेळा बोल.
बास का बारीक एवढं?
हो.
अजून काय आहे का ग? फक्त तेवढीच चपाती आहे ना? बास झालं एवढं. मी त्यांना राहू दे, सगळेच टाकतो. कधी कधी एकदम जास्त जास्त पक्षी येतात, कधी कधी येत नाहीत, कधी कधी येतात. आले तर जास्त येतात ना. पोपट म्हणा, कावळा म्हणा, सगळे येते तिथे पक्षी खायला. आम्ही ठेवतोच ना दररोज खायला, त्यामुळं. आता पाणी आलं वाटतं. पाणी आलं का आई? जल स्वराज्याचं पाणी आलंय बघ, वाया जाय चाललंय बघ का, गटारीत चाललंय पाणी बघ का. थांब थांब, हे तुकडं करायला लागलोय मी. पाणी आलं बघा, पाणी आलंय आणि मी इकडे तुकडं करायला लागलोय. आई म्हणत्या पाईप लाव. ओहो, तुकड वेळ लागतो याला तुकडं कराय. थांब जरा. झालं तुकडं. आता ही पत्र्यावर ठेवतो म्हणजे तुकडे. आता ही पत्र्यावर कसं ठेवू? ठेवलं बा पत्र्यावर. हे पक्षी यायला आता यायला सुरुवात करतात बघा पक्षी. हे बघा झाडावर पण आहे ती पक्षी. आता ही सुरुवात करतात याला. अजून कोणी येईना, येतील थोड्या वेळानं. पाणी सुटलंय बघ,
भाकरी बघायची.
सगळं खाली गेलं पाणी वाया. टाकी सोड की.
नाही जात.
कुठ हे अगं ह्याच्यात हिथं लाव की डायरेक्ट टाकीला.
बंद कर ते. नाही जात, जात नाही.
इथं सोडले डायरेक्ट संडाच्या पाईप इथं सोडलं.
बारीक आता ती मोटर चालू कर.
ही पाईप फुटले ना, त्याच्यामुळं ह्याच्यात सोडायला लागते. ही का म्हणून फुटल्या माहिती आहे का पाईप? ही वरनं ही झाड दिसते का वर, का ह्याचा बोडका तुटला आणि डायरेक्ट या पाईपीवर पडला, त्यामुळं ही पाईप इथनं फुटली काट्ट दिशेने.
झालं.
आता हे लावायचं आहे दुसरं, आता पैसे नाहीत म्हणून थांबलोय.
ए चेतन, चेतन, एक पोत घाल त्यात.
हा पोत अगं सिमेंटनं सगळं भरलेलं आहे ग. पोतं घाल म्हणायला लागलं सिमेंटचं, काय बोलायचं. राहू दे आता, घालायचं कुठलं तरी. हीच घालतो पोत. चुलीला जाळ लागला ना, जाळ लागल्याशिवाय पाणीच तापत नाही. तर ही पोत सगळं घालतो आतच. हे बघा चिमण्या आल्यात आहे का, चिमण्या बघा आल्या त्या वरती. 4-5 चिमण्या तरी आल्यात चपात्या खायला. ही मी थांबलोय म्हणून ती जरा जरा तिकडं थोडं थोडं लांब लांब थांबते त्या. म्हणजे मी लांब गेलो की हळूहळू येते त्या, पुढं आले. मी लांब गेलो पुढं पुढं येते आहे का. पोपटं पण येते ती, इथं देवळं असते ती, कुठं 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 इथं असते ती. पोपटं काय अजून आली नाही ती. पोपटं पण येते ती, कावळं पण थोड्या वेळाने येतील बघा. आता या चिमण्या आल्या तर कारण की यांना माहीत आहे ना इथं चपाती ठेवल्या मी. उडून गेल्या वाटतं बहुतेक.